कत्तलीकरिता घेऊन जाणाऱ्या ट्रकचा सिनेस्टाईलने पाठलाग करून वलगाव पोलिसांनी अखेर शिराळा चौकात ट्रक ताब्यात घेतला. ट्रकमध्ये चाळीस गोवंश कत्तलीकरता घेऊन जात होता. ट्रक चालकाला हात दाखवून वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी तो पळून जाण्याच्या तयारीत होता. या घटनेत ट्रक मालक आणि चालक पसार झाले आहे. मध्य प्रदेश राज्यातून अमरावती शहरात विविध मार्गाने कत्तलीकरिता गोवंशची तस्करी होत आहे. असाच एम एच शून्य सहा ए सी चोवीस एक्क्याण्णव क्रमांकाचा ट्रक शुक्रवारी पहाटे चार वाजता जात असल्याची गुप्त माहिती वलगाव पोलीस कर्मचाऱ्यांनी अजहर अहमद सचिन इंगळे यांना मिळाली. पोलिसांनी वाहनाला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रक चालकाने सुसाट वेगाने ट्रक पळविला. या दरम्यान पोलिसांनी सिनेस्टाईलने पाठलाग करून अखेर शिराळा चौकात ट्रकला ताब्यात घेतले. पोलीस पाहताच ट्रक चालक आणि मालकाने पळ काढला. या कारवाईत पोलिसांनी बारा लाख रुपये किमतीचा ट्रक तर चार लाख रुपये किमतीचे चाळीस गोवंश ताब्यात घेऊन ट्रक चालक विरोधात वलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल केले आहेत.